अशा सगळ्यांच्या लोकप्रिय आमदार सुरुवात झाली त्या ठिकाणी याची वेगा त्यांनी आयोजित केली ते विरोध राज्य सरकारचे पाटबंधारे खात्याच्या कार्यकारी अभियंता आणि सगळे सरकारी आणि बंद एका महत्वाच्या प्रश्नाची लांबी करण्याच्या शेती करणारे आपल्या एकेकाळी पाण्याची कमतरता होती प्रशासन करण्यासाठी यांच्या ਪਲੇਸਰ ਕਰਕੇ ਜਵਾਬ ਦੇ ਲਈ ਕਿਤੇ ਜ਼ਰੂਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰਾ ਸਾਰੀ ਲਈ ਕੁਸ਼ਲ ਸਿੰਘ ਜੀ ਨੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜਵਾਬ ਦੇ ਲਈ ਕੁਸ਼ਲ ਸਿੰਘ ਦਾ ਜਵਾਬ ਹੈ ਜਨ ਦੇ ਦੰਤ ਹਾਜੀ ਹੁਤੇ ਤੇ ਗੇਰ ਨਹੀਂ ਹੋ ਜੀ पाण्याची कमतरता म्हणून तो सगळ्या साधी दिला भागात त्या भागामध्ये एक प्रकारचं परिवर्तन आहे परिवर्तनाचा लाभ आपण अनेक कसे घेतात पण त्याच्या दुष्काळच्या सामान्याचा विचार आपण कधी केला नाही आफ्से के सीक के मेडिकल स्टेजिस तेजे जे उसात ने मुलीका तदर रोजी से वेगली नियत होते के नियमा कशाची इस संदर्भ में सदर सहभागी तंगा एका एका धरून द्यावा लागेल आणि तिसऱ्या एका मध्ये दुसरे त्याच्यावरचा हेतू हा होता की पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये पाणी दिलं ते सीट दिलं या सगळ्याचे दुष्पयोग आज उद्या इथे जी स्थिती निर्माण झाली तशा प्रकारची होती आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हो पाच बंद खात्याच्याकडून एका कालावधी काळामध्ये होत तिच्या आणि सगळ्यांनी ती पद्धत सुधली आणि आम्ही

आणि त्यामुळे उत्पन्नाच्या संबंधीची खात्री जमीन घेता आणखी गुंतवणूक करावं लागेल ती गुंतवणूक एक आणि दोन अंडरग्राऊंड पाईपलाईन या संबंधीची सुद्धा उभारणी त्या ठिकाणी केली आणि जमिनीतलं अतिरेक बाहेर काढले माझी चार वर्षी चार वर्षी गेल्याच्या नंतर केल्याच्या अंमलबजावणी केल्याच्या नंतर आज माझ्या त्या ठिकाणी आज जे रुस आहे चार नेते सिक्पू आहे आणि काहीतरी या जी ला जी दो तोय भरा bir काय Ancak होती एक्जेक्टली सावद ला 20 दे ती 100 सक्के होते आज प्रादि शरण से विसर्जय पासे सक्केते उष्टो दे दिलीले तेही कसा वेكله दा येसन विसर होय के तकी जीकेल सावद तर